निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
सभा होते आहे. ही सभा होते, पहिली झाली आमची सभा लातूरमध्ये. लातूरमध्ये आम्ही पाहिलं, जो उत्साह होता, जो करंट होता लातूरमध्ये, तर तो दिसलाच आम्हाला. उस्मा आपल्याला धाराशिवमध्ये दिसला आणि बीडमध्ये सुद्धा. आपण म्हणतो बीड अवघड, बीड अवघड. आता आम्हाला वाटतं बीड काही अवघड राहणार नाही. बीडमध्ये सुद्धा जो उत्साह होता, खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये एक चैतन्य आलेलं आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. बीडचं आणि नांदेडचं मी वैशिष्ट्य या निमित्तानं सांगेन की तिथे कोण होते. तुमचं सभागृह आहे, मी पाहतो हे सगळे चेहरे जवळपास माझ्या ओळखीचे. बीडमध्ये आणि नांदेडमध्ये जे चेहरे होते ते ओळखण्यासारखे नव्हते, नवे चेहरे. कुठेतरी आता स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वातावरण त्या नांदेडमध्ये होतं. कालच स्वातंत्र्य मिळावं, नवे माणसं पुढे यावं, तसं वातावरण सगळ्या नांदेडमध्ये आम्हाला पाहायला मिळत होतं. हे वैशिष्ट्य आम्हाला नांदेडमध्ये पाहायला मिळालं. बीडमध्ये जे चैतन्य होतं वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आम्ही सुद्धा आश्चर्यचकित झालो. आपण पाहतोय की आज आपण करतो आहोत जालन्याची आणि आपली छत्रपती संभाजीनगर या याची आपण मिटिंग करतोय. तुम्ही सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं इथं उपस्थित आहात. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायचंय, सगळ्यांचं अभिनंदन करायचंय. तर तीनही खासदार आपले काँग्रेसचे निवडून आणणं, प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम जनतेनं केलं. त्यामध्ये तुमचा सहभाग राहिला, नेते मंडळीचा सहभाग राहिला, नेतृत्वाचा सहभाग राहिला. एक इतिहास घडवण्याचं काम, इतिहास घडवण्याचं काम हे आपण केलेलं आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब म्हणत असायचे, काँग्रेस संपवायची म्हणली तरी संपणार नाही, कारण ती जनतेची चळवळ आहे. जनतेच्या प्रश्नाची चळवळ करणारी काँग्रेस ही खरी काँग्रेस आहे, ती कोणाच्यानं संपणार नाही. पुन्हा एकदा आठवण आली विलासरावजींच्या तिथं त्यांना सुद्धा आत्म्याला आनंद वाटला असेल की काय मोठं विजय आपण मिळवला. मला तर असं वाटतं की एका बाजूला स्वर्गीय शंकरराव चव्हाणांना सुद्धा एका बाजूला दुःख आणि दुसऱ्या बाजूला आनंद असेल.
की आपला वारस सांगणारे सोडून गेला, पण खरा वारसा जपण्याचं काम जनतेनं केलं, याचा आनंद त्यांना सुद्धा झाला असेल याची खात्री मला याच्या निमित्तानं वाटते. मी आपल्याला सांगेल की इथे आपण पाहिले की डॉक्टर कल्याणजी काळे, आम्ही सर्वे घ्यायचो, त्या सर्वेमध्ये दोन्ही औरंगाबाद आणि जालना दोन्ही संभाजीनगर आणि रेकॉर्डवर तिथं अजूनही त्या याच्याकरता छत्रपती संभाजीनगर येणार आहे काही काळामध्ये. आजही त्या दोन्ही मतदारसंघामध्ये लोकसभेच्या काळेंचं नाव वरच्या क्रमांकाला असायचं सर्वेमध्ये. दोन्ही ठिकाणी चालतोय असा. आम्ही दोन्ही दोन्ही जागा मागत होतो, आम्हाला मिळाल्या नाही. जालना आम्हाला मिळाली, आपली जागा मिळाली ही, आणि आम्ही काळेंना खरं म्हणजे नाही नाही म्हणत असताना त्या याच्यात ढकललं. हे खरं सांगेल, त्याच्यामध्ये आमचा दाब होता, तुमचा दाब होता, ते मात्र उभे केले. गडी मोठा हुशार आहे, कधी उभं राहायचं काय बरोबर उभे राहिले आणि मोठ्या मताधिक्याने विजय केला. तुमचा कौतुक या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करतो. आपण सगळे पदाधिकारी मी पाहतो इथं जे जमलेले आहेत, या विजयाचे अनेक गमक आहेत, त्याला अनेक कांगोरे आहेत, परंतु महाराष्ट्रातल्या विजयामध्ये आणि देशातल्या विजयामध्ये सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण, का ही निवडणूक आपलं जी लढली आणि आपल्याला जो विजय मिळाला, आदरणीय राहुलजींना, आदरणीय सोनियाजींना, आदरणीय प्रियंकाजींना, खरगे साहेबांना हा विजय आहे त्यांच्या विचाराला, काँग्रेसच्या विचाराला. यामध्ये आपल्या सर्वसामान्य माणसानं दिलेली साथ खूप महत्वाची आहे. आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हा विजय आहे काँग्रेसचा, आपल्या नेतृत्वाचा, आपल्या विजय विचाराचा, पण साथ अल्पसंख्याक समाजाने दिलेली साथ आपल्याला विसरून चालणार नाही. गरीब माणसानं दिलेली साथ आपल्याला विसरून चालणार नाही. तुमच्या गावातला गरीब माणूस असतो, कुणी वीट भट्टीवर काम करीत असतो, त्याचा विचार आपण कधी करीत नाही गावात बसल्यानंतर. कधी विहिरीवर काम करणारे असतात, त्याचा विचार आपण करत नाही. आदिवासी असतो, गरीब असतो, तो घटक सुद्धा मोठ्या संख्येनं असतो. तो ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. इतिहासामध्ये एक नोंद होणार आहे, तुम्हाला सांगतो इतिहासात काय नोंद होणार आहे की ज्यावेळेस लोकशाहीवर आघात झाला, ज्यावेळेस राज्यघटनेवर आघात झाला, राज्यघटना बदलण्याचं एक कटकारस्थान शिजवत होतं, हे देशाची लोकशाही संपून टाकण्याचं कटकारस्थान शिजत होतं, त्यावेळेस या देशातला सर्वसामान्य माणूस भक्कमपणे काँग्रेसच्या उभं राह पाठीशी उभा राहिला, इंडिया आघाडीच्या पाठीशी उभा राहिला आणि ते कारस्थान त्यांनी उलथून टाकण्याचं काम केलं.
भक्ता भाविकांचे बिलोबारायाचं दर्शन व्यवस्थित होण्यासाठी स्वयंसेवक मोलाचं सहकार्य करताना दिसत आहेत. तसेच यात्रा काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निर्वांक जाधव व प्रमोद खेडकर, सुभाष बोडखे वॉच ठेवून आहेत.
हा इतिहास घडलेला आहे आणि हा इतिहास नोंदवला जाणार आहे, इतिहास नोंदवला जाणार आहे. आणि म्हणून हा एक विजय आपला ऐतिहासिक विजय आहे. आपल्याला काय काम केलं आपण, खरं म्हणजे जो अहंकार होता भारतीय जनता पक्षाचा, जो त्यांना गर्व झालेला होता आणि त्यांना असं वाटत होतं की माणसा माणसामध्ये फरक केला, समाजा समाजामध्ये भेद केला, जाती जातीमध्ये भेद केला, वाद लावले, संघर्ष केला की आपली मताची पोळी भाजल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्यावर आपण सत्तेवर जायचं आणि पाहिजे तशी सत्ता राबवायची, हा अहंकार त्यांचा होता.
जवळपास संपूर्ण श्रावण महिनाभर बिलोबारायाचं यात्रोत्सव सुरू असतो. लाखो भाविक बिरोबारायाचरणी नतमस्तक होतात. विशेषतः नारळी पौर्णिमेच्या दिवशी भाविक गंगेचं पाणी कावडीनं पायी आणत बिरोबारायाला गंगास्नान घालतात. तसेच यात्रा काळात वाण ओव्यांसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं जातं. मात्र साकूर परिसरात बिरोबा यात्रेच्या निमित्तानं भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे.
तो अहंकार भेदून टाकण्याचं काम तुम्ही केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आज राहुलजी आपले लोकसभेमध्ये उभे राहतात, त्यांचं पहिलं भाषण हे ऐतिहासिक भाषण आहे, तुम्हाला सांगतो.
न्यूज साकूर.
सुंदर भाषणामध्ये त्याचं वर्णन केलं जाईल. आणि जे डरकाळ्या फोडणारे होते ते पंतप्रधान बोलू शकले नाही त्या दिवशी. ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला हे काम केलेलं काम ऐतिहासिक आहे. पुन्हा एक ऐतिहासिक काम करावं लागेल, काम संपलेलं नाही, आपलं लक्षात ठेवा. आपला विचार पुरोगामी विचार आहे. राज्यघटनेचा विचार तिच्या त्याच्या प्रस्तावनेमध्ये जो घटना आहे, घटनात लिहिलेलं ते आपले विचार आहेत, ते जपण्याचं काम हे आपल्या सगळ्यांना पुढच्या काळामध्ये करायचं आहे आणि ते विधानसभेमध्ये सुद्धा करावं लागेल. इथे उल्लेख खूप चांगल्या पद्धतीनं आमच्या वडेट्टीवारजींनी केला. एक त्यांनी सांगितलं कशा पद्धतीचं सरकार आहे. आता महाविकास आघाडी आम्ही लढतो आहोत, पण ते महायुतीचं सरकार कसं बनलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. हे सरकार खोके सरकार आहे. खोके देऊन आमदार फोडण्याचा कार्यक्रम त्यांनी केला आणि त्या आमदारांच्या जीवावर ही पूर्णपणे भ्रष्टाचाराने माखलेलं अशा प्रकारचं सरकार ते स्थापन झालं. सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारे सरकारमध्ये जाऊन बसल्यानंतर मात्र त्यांचा तो त्यांचा अपराध धुवून निघाला. आणि आता जर सगळी मंत्रिमंडळ पाहिलं आणि तिकडे असलेली माणसं पाहिले, त्यांच्यावर चाललेल्या इन्क्वायऱ्या पाहिल्या आणि त्या कशा थांबल्या हे पाहिलं, तर खरं स्वरूप या महायुतीचं आपल्याला कळल्याशिवाय राहणार नाही. आजही भ्रष्टाचार माजलेला आम्हाला दिसतोय. आम्ही विधानसभेमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण सांगितले, लवकरच आम्ही ते जनतेपुढे सुद्धा सांगणार आहोत. जमिनीचे मोठे घोटाळे चाललेले आहेत. धनधान्यांना स्वस्तामध्ये जमिनी देण्याचा, मुंबईच्या जमिनी देण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. हे सगळं सांगितल्यानंतर सुद्धा एकाही प्रश्नाचं उत्तर देण्यात आलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हा पैसा उभा करायचा, तो निवडणुकीमध्ये वापरायचा आणि त्याच्यावर निवडणुका जिंकण्याचं काम चाललेलं आहे. हे सरकार शेतकऱ्यांचं नाही, हे कामगारांचं नाही, हे युवकांचं नाही, हे महिलांचं नाही, हे सत्तेसाठी काम करतायत. इथं विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितल्या पद्धतीनं लाडकी बहिणा नाही, यांना सत्ता लाडकी हे लक्षात ठेवा. आणि ते लाडक्या सत्तेकरता चाललेली केविलवाणी धडपड त्यांची आहे, हे ओळखून आपल्याला जनतेकडे गेलं पाहिजे, खरं स्वरूप सांगितलं पाहिजे आणि जनतेला आपल्या बरोबर घ्यावं लागणार आहे.
बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे, महागाईचा प्रश्न मोठा आहे. त्या सगळ्या प्रश्नावर आपण जनतेकडे जाऊन त्यांना समजून सांगून आपल्या बरोबर घ्यायचंय आणि मराठवाड्यात आणि आपल्या या विभागामध्ये सुद्धा मोठ्या मताधिक्यानं आपल्या विधानसभेला जागा निवडून आल्या पाहिजे काँग्रेसच्या आणि महाआघाडीच्या. याच्याकरता आपण सगळ्यांनी काम करावं असं आवाहन मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.